आताची एक खळबळजनक बातमी आपण पाहत आहात. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील नांदेड ग्रामपंचायतीच्या परिसरामध्ये एक खळबळजनक वाद चिघळला आहे. नांदेड गावातील एका हॉटेल चालकाने थेट सरपंचावर गंभीर आरोप केले असून जमिनीवर बेकायदेशीर ताबा घेतला जात असल्याचा तसेच कोणतीही कागदपत्र नसताना हॉटेलच्या जमिनीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न होत असल्याचा दावा केला होता. या प्रकारामुळे गावात एकच खळबळ उडाली होती. Yogesh Sathwane या हॉटेल चालकाने हा आरोप करताच Garja Maharashtra 24 न्यूजने या प्रकरणाची गंभीर दखल घेत बातमी प्रकाशित केली होती. मात्र त्या बातमीनंतर आता गावाचे सरपंच स्वतः पुढे सरसावले आहे. संपूर्ण प्रकरणावर भाष्य करत सरपंचांनी स्पष्ट शब्दात आपली बाजू मांडली असून हॉटेल चालकानं केलेले सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. सरपंचांनी स्पष्ट केलंय की ही जमीन माझ्या वैयक्तिक मालकीची आहे. माझ्याकडे त्या जमिनीचे सर्व कायदेशीर कागदपत्र आहे. Yogesh Sathwane याच्याकडे उलट बेकायदेशीररित्या जागेवर अतिक्रमण केलं जात आहे. मी केवळ माझ्या हक्काचं रक्षण करत आहे. हॉटेल चालकाच्या आरोपांमध्ये जराही तथ्य नाही. यासोबतच सरपंचांनी असा दावा केलाय की हे सगळं कट कारस्थान असून माझ्या सामाजिक आणि राजकीय प्रतिमेला डाग लावण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र मी यापुढे कायदेशीर मार्गाने संपूर्ण प्रकरण लढवणार असून सत्य बाहेर येईलच. प्रकरण सध्या ग्रामपंचायतीपासून जिल्हा प्रशासनाच्या स्तरापर्यंत पोहोचलंय. दोन्ही बाजूंनी दावा आणि प्रतिदाव्यांचं सत्र सुरू असताना सत्य काय आहे, हक्क कुणाचा आहे हे लवकरच स्पष्ट होणार आहे. Garja Maharashtra 24 News या प्रकरणावर बारीक नजर ठेवून असून सत्याचं दर्शन घडवण्यास कटिबद्ध आहे. तोपर्यंत बघत राहा Garja Maharashtra 24. आकाश नंदागवळी, गोंदिया.
माझे नाव अरुण गोपीचंद बावनकर. मी नांदेड येथील सरपंच पदावर कार्यरत आहे. सहा तारखेला जो माझ्यावर आरोप लावलेला होता, गुरुदेव दुधराम साठवणे व योगेश दुधराम साठवणे यांनी न्यूजच्या माध्यमातून मला जो बदनाम करण्याचा प्रयत्न केला, हा निश्चित बिनबुड्याचा आहे. त्या जागेचे कोणत्याही प्रकारचे त्याचे त्याचे डॉक्युमेंट्स लिगली नाही आहे. त्या जागेचे रिसीट डॉक्युमेंट्स लिगली माझ्या नावानं आहे. त्या जागेचा मालकी हक्क मी आहे. जे गुरुदेव दुधराम साठवणे व योगेश दुधराम साठवणे यांनी जे माझ्यावर आरोप लावलेले आहे ते बिनबुड्याचे आहे. कारण त्या जागेवर मला लिगली बांधकाम करायचं असल्यामुळे मी योगेश दुधराम साठवणे व गुरुदेव दुधराम साठवणे यांच्याकडे तोंडी सूचना दिल्या होत्या, पण त्याने माझ्या तोंडी सूचनेला इग्नोर केला. त्यामुळे मी ग्रामपंचायत तंटामुक्त गाव समितीला अर्ज केलेला होता. त्या गाव तंटामुक्त गाव समितीने गुरुदेव दुधराम साठवणे यां व योगेश दुधराम साठवणे यांच्या घरी जाऊन विचारणा केली की ही जागा अरुण बावनकर यांची आहे, तर तू आपला सामान उचलून घे. तर गुरुदेव सा साठवणे व Yogesh Sathwane यांनी त्या जागा ती जागा माझी नाही व त्या जागेवर असलेला सामान माझा नाही, तुम्ही ज्याच्याकडून ते जागा घेतला ते जागा तो सामान त्यांचाच असेल, असे त्याने परस्पर उत्तर दिले. त्या ज्या जागेचे सर्व डॉक्युमेंट्स हे लिगली माझ्या नावानं आहे. त्या जागेचा सातबारा रजिस्ट्री हे माझ्या नावानं आहे. त्यामुळे रिसिप्ट त्या जागेचा मालक मी आहे.
तुझं नाव सांग.
मनोज केवळरामजी बावनकर,
राहणार?
राहणार नांदेड.
तर जी सरपंच आहे यांच्या अ, जे अ, जवळची जागा आहे त्या जागेवर हॉटेल कुणाचा होता आतापर्यंत?
गुरुदेवजी साठवणे.
तर गुरुदेवजी साठवणे यांनी सरपंचावर असा आरोप केला होता की ती- ती जागा सरपंच हे हडप करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ती नेमकी जागा कुणाची आहे?
अरुणजी बावनकर.
अरुणजी बावनकर यांची आहे. तर ती जागा तुम्ही केव्हा आणि अ, किती जागा विक्री केली होती त्यांना?
ती जागा साडेतीन डिसमिल विकलेली आहे. ते जागेची रजिस्ट्री मारलेली आहे. ते येणे करून ते विक्रीपत्र केलेली आहे. जो काही चुकीचा आरोप आहे तो सरपंचावर त्याने लावलेला आहे, पण आम्ही त्या रजिस्ट्री करून दिली आहे, विक्री केली आहे.
तर तुम्ही त्या जागेचे कोण आहात?
आम्ही त्या जागेचे मूळ मालक आहोत.
मूळ मालक आहात. तर आता रिसर्च जी जागा आहे, ज्या जागेवरून सरपंच यांनी अ, जो अ, पानटपरी होती किंवा हॉटेल होता तो साईडला काढून ठेवलेला आहे, तर त्या जागेवर अधिकृत अधिकार कोणाचा असायला पाहिजे?
त्या जागेवर अधिकार अरुणजी बावनकर यांचा यांचाच राहावा आणि यायलाच आम्ही विक्री करून दिलेली आहे.
असा. तर अ, आता जी जी जमीन आहे त्या जमिनीचे पूर्ण कागदपत्र सरपंच यांच्याकडे आहेत का?
हो, अरुणजी बावनकर यांच्याकडे सर्व कागदपत्र ओके आहेत. रजिस्ट्रीची कागदपत्र ओके आहेत. सर्व सर्व म्हणजे रजिस्ट्री मारून दिलेली आहे, तर त्याच्या त्याच्याकडे पूर्ण जागेची ते रजिस्ट्री आहे.
तर अ, जे हॉटेल चालक यांनी जे आरोप लावले ते आरोप नेमके काय असले पाहिजेत मग?
ते आरोप जे लावलेले आहेत ते चुकीचे आहेत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.